यूट्यूबमध्ये करिअर करायचे, कुठला कंटेंट घेऊन उतरावं, काय करावं की जेणेकरून तुमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त व्ह्यू मिळतील व तुमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्रायबर मिळतील. नमस्कार, मी नितीन पवार. महाराष्ट्रात नव्हे तर देशात बेरोजगारीचं सावट आलेलं आहे. तरुणांना नोकऱ्या नाहीत, एज्युकेशन झालेलं आहे, ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, तरी पण नोकऱ्या नाही आहेत. तर अशा परिस्थितीत तरुणांनी काय करावं? तरुणासमोर यूट्यूब हा चांगल्या प्रकारचा पर्याय असू शकतो, कारण तुम्ही तुमचे वेगळेपणा यूट्यूबवर सिद्ध करू शकता. तुमच्याकडे जे नॉलेज आहे ते तुम्ही लोकांपर्यंत घेऊन जाऊ शकता. काय करावं यूट्यूबवरती जेणेकरून आपला व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर होऊ शकतो किंवा आपल्याला आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्रायबर मिळू शकतात. तर मित्रांनो, प्रत्येकाचे चेहरे जसे वेगळे आहेत तसे प्रत्येकाकडे एक वेगळी कला असते. त्या कलेचं प्रदर्शन तुम्ही यूट्यूबवरती करू शकता, ज्याचा चांगल्या प्रकारचा फायदा तुम्हाला मिळू शकतो. तुमच्याकडे ऑलरेडी तर तुम्ही एज्युकेटेड आहात, तुमचं एज्युकेशन झालेलं आहे, बरेही नोकऱ्या नाहीत आपल्याला, पण आपल्याकडे ज्ञान तर आहे ना. त्या ज्ञानाचा उपयोग करून चांगल्या प्रकारे तुम्ही यूट्यूबवरती करिअर करू शकता. एक चांगला कंटेंट घ्या, चांगला एक प्रकारे तुम्ही त्या कंटेंटला प्रेझेंट करा, लोकांसमोर जावा, तुम्हाला चांगल्या प्रकारे व्ह्यू आणि तुमच्या चॅनलला चांगल्या प्रकारे सबस्क्रायबर मिळत जातील. भले तुम्ही ट्रॅक्टर चालवताय तर ट्रॅक्टरमधल्या बऱ्याच साऱ्या गोष्टी तुम्ही लोकांसमोर घेऊन या. तुम्ही शेती करता, शेतीमधल्या बऱ्याच साऱ्या गोष्टी यूट्यूबवरती शेअर करा. तुम्ही सुतार काम करताय, त्यामधल्या बऱ्याच साऱ्या गोष्टी तुम्ही यूट्यूबवरती शेअर करा. तुम्ही कोणत्याही प्रकारचं काम करायला असू त्या तिथल्या बऱ्याच साऱ्या गोष्टी तुम्ही यूट्यूबवरती शेअर करा. भले आज तुम्हाला सक्सेस मिळायचं नाही, आज सबस्क्रायबर मिळत नाहीत, व्ह्यू मिळत नाहीत, किंवा लोक तुम्हाला निगेटिव्ह कमेंट करतायत, भले निगेटिव्ह कमेंट करू द्या, लोक तुम्हाला कन्सिडर करतायत, लोक तुमचा व्हिडिओ बघतायत म्हणूनच निगेटिव्ह कमेंट देत आहेत ना. आज ते तुमचा निगेटिव्ह, आज तुम्हाला निगेटिव्ह कमेंट येतात, पण भविष्यात त्याच कमेंट तुम्हाला त्या पॉझिटिव्हमध्ये डायव्हर्ट होतात. हा माझा अनुभव तुम्हाला मी सांगतोय. त्याच्यामुळे तरुणांनी जास्तीत जास्त हा यूट्यूबचा पर्याय अंमलात आणावा. तुमच्याकडले जे ज्ञान आहे, तुमच्याकडे जे कला आहे वेगवेगळ्या प्रकारची, ती यूट्यूबवर शेअर करावी आणि चांगल्या प्रकारे अर्निंग तुम्ही मिळवू शकता. असं पण आपण बसूनच आहेत ना, नोकऱ्या नाहीत वगैरे ह्या गोष्टी आता किती दिवस आपल्याला काहीतरी पर्याय अंमलात आणावंच लागेल ना. त्याच्यामुळे यूट्यूब हा चांगल्या प्रकारचा पर्याय आहे आपल्यासमोर. तुम्ही चांगला कंटेंट घेऊन उतरा, तुमचा व्हिडिओ हा चांगल्या प्रकारे शूट करा, चांगल्या प्रकारे बनवा, लोकांसमोर जावा, चांगल्या प्रकारचं यश तुम्हाला नक्कीच मिळेल. अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटू आपण नवीन माहितीसह नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. धन्यवाद.